नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी घेऊन आलेलो तुमच्यासाठी खूप मोठे अपडेट. चला तर बघूया आपल्यासमोर काय नवीन अपडेट येत आहे. या शेतकऱ्यांच्या पीएम किसान योजनेचा 21वा हप्ता अडकणार, सरकारचा मोठा निर्णय. चला तर मित्रांनो, आपण बघूया सरकारने काय मोठा निर्णय घेतला आहे पीएम किसान योजनेबाबत. आणि आपण जर आपल्या चॅनलवर नवीन आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आपल्या शेतकरी बांधवापर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा मित्रांनो. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेबद्दल आता एक मोठी आणि महत्त्वाची अपडेट समोर आली आहे. शेतकऱ्यांसाठी खुशखबर असून दिवाळीपूर्वी शेतकऱ्यांच्या खात्यात केंद्र सरकारकडून पीएम किसान योजनेचा 21वा हप्ता लवकरच जमा होणार आहे. यावर्षी दिवाळीपूर्वी शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होण्याची शक्यता असून बळीराजाची दिवाळी गोड होणार आहे. असे असले तरी काही विशिष्ट शेतकऱ्यांना ही मदत मिळणार नाही अशी शक्यता आहे, कारण की सरकारने योजनेतील गैरप्रकार थांबवण्यासाठी केंद्र सरकारने कठोर पावले उचलली आहे. त्यामुळे सरकारने घेतलेल्या निर्णयानुसार तुम्हाला काही गोष्टी कराव्या लागतील, त्या तुम्ही आधीच केल्या असतील तर ठीक, पण जर केल्या नसेल तर मग वेळीच पाऊल उचलावे लागतील, अन्यथा तुमचा हप्ता अडकू शकतो. चला तर मित्रांनो, बघूया 21वा हप्ता कधी मिळणार. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली ही योजना शेतकऱ्यांच्या दरवर्षी 3 हप्त्यामध्ये 6,000 रुपयाची आर्थिक मदत येते. आतापर्यंत योजनेचा लाभ अनेक पात्र शेतकऱ्यांनी घेतला आहे, मात्र काही अपात्र लोकही या योजनेचा फायदा घेत असल्याचे समोर आले आहे. यामध्ये विशेष 1 फेब्रुवारी 2019 नंतर ज्यांनी जमीन घेतली आहे अशा लोकांना समावेश आहे. सरकारचे महत्त्वाचे निर्णय. 1 फेब्रुवारी 2019 नंतर जमीन विकत घेतलेल्या शेतकऱ्यांच्या कागदपत्राची कुटुंबाची प्रत्यक्ष तपासणी केली जाईल. अधिकाऱ्यांशी जागेवर जाऊन तुमची तपासली जर जाईल. कोणतीही गडबड अडथळी तर तुम्ही पुढील हप्ते थांबवले जातील आणि आतापर्यंत मिळालेली रक्कम ही परत मागितली जाऊ शकते. eKYC बंधनकारक. सरकारने सर्व पात्र शेतकऱ्यांसाठी eKYC पूर्ण करणे अनिवार्य केले आहे. जे शेतकऱ्यांनी अद्याप eKYC केली नाही त्यांना 21वा हप्ता रोखला जाऊ शकतो. त्यामुळे शेतकऱ्यांनी लवकरात लवकर eKYC करून पूर्ण करण्याचे आवाहन आले आहे. तसेच तुमचे आधार कार्ड बँक खात्याशी जोडलेले असणे आवश्यक आहे, कारण पैसे थेट आधार आधारित DBT direct benefit ट्रान्सलेशनद्वारे जमा होतात. तुमचा हप्ता मिळेल की नाही कसे तपासावे? तुम्ही तुमचे नाव लाभार्थ्याच्या यादीत आहे की नाही हे अगदी सोप्या पद्धतीने तपासू शकता. पीएम किसान योजनेच्या अधिकृत वेबसाईटवर भेट द्या. मुख्य पृष्ठावरील बेनिफिशियल स्टेटस या पर्यायावर क्लिक करा. येथे तुमचा आधार नंबर, बँक खाते नंबर किंवा मोबाईल नंबर टाका. गेट डाटावर क्लिक करा आणि तुमची माहिती तपासा. तर धन्यवाद मित्रांनो, अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि आपल्या शेतकरी बांधवापर्यंत नक्की शेअर करा मित्रांनो. धन्यवाद.